हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, तुम्ही जो अंदाज दिला होता मागच्या रेकॉर्डिंगमध्ये, तर त्यानुसार आपल्या भागामध्ये आज म्हणजे कालपासून गरमीची लेवल वाढली आणि आज चक्क पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच मी तुम्हाला कॉल केलेला आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांचे अजूनही काही प्रश्न आहेत. म्हणजे आपल्या भागात तर पाऊस चालू झाला आहे, परंतु बाकीच्या भागांमध्ये केव्हा होईल आणि कसा राहील याबद्दल माहिती द्या.
आजच संध्याकाळी एकवीस जुलैला रात्री बारा वाजल्यापासून संततधार काही ठिकाणी चालू होणार आहे. तर काही ठिकाणी अहिल्या देवीनगर परिसर जो तालुका शहर परिसर आहे इथे चालू झाला असेल कदाचित, आता पाच वाजलेत.
हो.
आणि हा गरमीची लेवल, उष्णतेची लेवल जी काय आहे ती चा-, चालूच राहणार आहे.
हो, पाऊस चालू झालेला आहे.
पण ही जी काही कंडिशन आहे ही रात्री डेव्हलप होणार आहे.
हो.
त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये सकाळपर्यंत नुसता पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि पावसाची जी काही रेलचेल आहे ही ऑलरेडी चालू देखील झाली आहे बऱ्याच भागामध्ये.
हो.
आणि ढगांचा कलर, ढगांचं थांबणं, पाऊस पडणं ही ज्या काही प्रक्रिया आहे तुमच्या भागामध्ये सक्रिय आहेत. आणि विशेषतः पावसाचा जो काही जोर आहे तो जोरदार ते काही ठिकाणी मध्यम अशा दोन प्रकारचा आहे. त्यामुळे एकवीस जुलैची जी काही रात्र आहे ती पूर्णतः आपल्या भागामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड तर दुपारपासूनच हजेरी लावलेली आहे. अकोला, अमरावतीच्याही बहुतांश भागांमध्ये संध्याकाळपर्यंत ही हजेरी पूर्ण होणार आहे. लातूर असेल, मराठवाडा असेल, हा देखील भाग आज कव्हर अप होऊन जाईल. हम्म.
हो, नक्कीच सर. खरं तर कालपासून आमच्या भागामध्ये सुद्धा तुम्ही सांगितल्याप्रमाणे गरमीची लेवल खूपच वाढली होती आणि आज पावसाला सुरुवात पण झाली.
हम्म.
सर, आपण हा अंदाज तर जाणून घेतलेला आहे, परंतु बावीस तेवीस जू जुलैनंतर पाऊस वाढणार आहे असाही अंदाज तुम्ही दिला, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. नक्कीच. आता एकवीस जुलै पासून जो काही पावसाचा जोर सांगितलाय तो बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि बावीस तेवीस जुलै जे आहे या तारखेला शेतकऱ्यांच्या मनातील जो काही दुष्काळ नावाचा जो शब्द होता तो ही जी तारीख आहे ती मिटवणारी तारीख आहे.
हं. हो.
बावीस जुलै, एकवीस जुलै पाऊस सक्रिय किंवा दाखवणारी तारीख होती बऱ्याचशा ठिकाणी, म्हणजे सगळ्या जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये भाग व्याप्ती जरी कमी असली तरी बराचसा जिल्हा याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल.
हो.
आणि ज्या ज्या ठिकाणी उन्हामुळे पीक सुकतायत, समजा उदाहरणार्थ एकवीस तारखेच्या दिवसभर आपण पाहिले तर हे पिकं सुकणं जे काय आहे ते बावीस जुलैच्या काही ठिकाणी शितोडे पडून सुद्धा न सुकण्याचं प्रमाण याच्यामध्ये असणार आहे.
हो.
कारण की सावली, गरमीची लेवल कमी, शितोडे चालू अशा प्रकारची ही घटना एकवीसच्या रात्री असल्यामुळे दिवसभर बावीस तारखेला अशी प्रकार घडणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बावीस जुलैच्या संध्याकाळी जवळपास अर्धा महाराष्ट्राच्याही पेक्षा भाग म्हणजे पंच्याहत्तर टक्के भाग जो आहे तो दुष्काळ नावाच्या शब्दातून मोकळ मोकळा होऊन जाईल. आणि हे तीन दिवस असे आहेत की या तेवीस पर्यंत महाराष्ट्रातले सगळे कोपरे ज्यामध्ये अतिशय भयंकर किचकट परिस्थिती असलेला जो देखील भाग आहे अशा भागांना सुद्धा दुष्काळ नावाची जी काही गोष्ट आहे ती संपुष्टात येऊन जाईल.
हं. हो, नक्कीच सर.
अशी हम्म, हम्म.
तर सर, आता तुम्ही ही माहिती तर दिलीच आहे, परंतु काही शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहेत, तर तुमची जर
शेतकऱ्यांचे प्रश्न विचारण्यासाठीची.
परवानगी असेल तर मी कमेंट्स पण विचारू शकते.
चालेल ना, कमेंट घेऊच ना त्यांच्या, काय अडचण नाही.
हो सर, तर बघा अगोदर तर सगळ्या म्हणजे भरपूर अशा पण कमेंट्स आहे की त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं आहे की सरांनी सांगितल्याप्रमाणे सरांच्या अंदाजानुसार आमच्या भागामध्ये पाऊस झाला आणि त्यांचा अंदाज परफेक्ट ठरतो.
हम्म.
परंतु काही शेतकरी बांधवांकडे अजून पाऊस नाही, तर त्यांनी देखील कमेंट्स केलेला आहे. तर त्यामध्ये संदीप बनकर सर आहे, त्यांनी कमेंट्स केलेले आहे नेवासा तालुक्यातून की नेवासा तालुक्यामध्ये पाऊस नक्की कधी येणार?
हम्म, हम्म. नेवासा तालुका खूप मोठा व्यास आहे. ऑलरेडी तिथे काही ठिकाणी झाला, काही ठिकाणी झाला नाहीये. पंचवीस टक्के भागांना मागच्या चार पाच दिवसापूर्वी झालेला आहे. आणि आजची संध्याकाळ एकवीस जुलै जी आहे ह्या भागामध्ये आहे. रात्रीचे बारा किंवा एक वाजतीलच या भागामध्ये. आणि विशेषतः पाऊस तुम्हाला काही आता सोडणार नाही, तुमच्या भागामध्ये सलग तीन दिवस कायम आहे.
हो नक्कीच सर.
हम्म.
त्यानंतर विठ्ठल महाकाल सर आहे, तर ते सिल्लोड तालुक्यातून प्रश्न विचारताय की सिल्लोड तालुक्यामध्ये अजून पाऊस नाही तर तो कधी येणार?
हे बघा, अजून पाऊस नाही म्हणणं हे स्पष्ट चुकीचं आहे. पेरण्या झाल्या कशा नाही, बिनक पावसावर झाल्या असतील ना.
हो.
आणि विशेषतः सिल्लोड तालुक्याची ही तारीख आजचीच आहे. छत्रपती संभाजीनगर शहर परिसरामध्ये पाऊस त्यांच्या ह्या टायमिंगला चालू आहे.
हो नक्कीच. तर शेतकरी बांधव बरेच असे प्रश्न विचारताय. खरं तर नामदेव दातीर सर आहे, तर त्यांचा जो प्रश्न आहे तर तो मलाही न पटण्यासारखा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात पन्नास टक्केच पाऊस झालाय आणि पन्नास टक्के दुष्काळ पडणार. मग यावरती तुम्ही काय सांगाल?
ठीक आहे ना, पन्नास टक्के पाऊस झाला म्हणजे उत्पादनात घट पन्नास टक्के होईल. जो सोयाबीन जो आपण चार हजार रुपये विकतोय किंवा कापूस जो काही सहा सात हजार विकतोय त्याला दुप्पट भाव मिळेल, याचा शेतकऱ्यांनाच फायदा होईल ना.
हम्म.
आणि माझा तर शब्द असाच ठाम आहे की पंचवीस तारखेला पर्यंत, तेवीसच सांगतोय मी, तेवीस तारखेपर्यंत दुष्काळ नावाचा शब्द तर पंच्याहत्तर टक्के भागातून मिटून जाईल. पण पंचवीसला या कमेंटला आपण रिप्लाय मस्त देऊयात की कुठल्या पद्धतीने दुष्काळ तुमच्या भागामध्ये राहिलाय म्हणून.
हो नक्कीच. त्यानंतर शंकर कोळे सर विचारताय की जालना जिल्ह्यामध्ये पाऊस केव्हा पडेल?
जालना जिल्ह्यामध्ये अंबड असेल, घनसावंगी असेल, सेलू मानवतचा भाग असेल, मंठ्याचा भाग असेल, याची बातमी न्यूजमध्ये आली परवा दिवशी की वळण फुटले म्हणून. तर जालन्यामध्ये आपण कुठल्या भागात राहतात हे देखील कमेंटमध्ये तुम्ही सांगायला पाहिजे. आणि विशेषतः आपल्या जालन्यामध्ये सुद्धा आज संध्याकाळी रात्रभर पावसाचा अंदाज आहे.
हो. हो नक्कीच सर. त्यानंतर राहुरी, कोपरगाव, येवला, अमरावती आणि मालेगाव या भागातून जास्त कमेंट्स आहे की आमच्या भागामध्ये पाऊस कसा राहील?
अमरावती दक्षिण भागात सध्या पाऊस चालू आहे. कमेंटमध्ये सांगू टाका एकवीस तारखेला तुमच्या भागामध्ये पाच वाजता पाऊस झाला की नाही. आणि यांच्या भागात सुद्धा ह्या दोन दिवसात पाऊस आवर्जून आहे.
हो. हो नक्कीच सर. तर तुम्ही जो माहिती आपल्या शेतकरी बांधवांच्या कमेंट्सला मान देऊन त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि सर मला अजून पण एक प्रश्न विचारायचा आहे की हा जो पाऊस आहे ऑगस्ट सॉरी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये झालेला, तर याचा परिणाम म्हणजे यावर्षी मान्सून जो मे महिन्यामध्येच आला, म्हणजे लवकर महाराष्ट्रात दाखल झाला, याचा परिणाम आपल्याला या महिन्यामध्ये म्हणजे जून असेल किंवा जुलै महिन्यामध्ये पाहायला भेटतोय का?
नाही, मान्सून मे मध्ये पडला याचा अर्थ ह्या गोष्टी होतच असतात. पण जे काही नैसर्गिक घटना सुद्धा आहेत, हाय प्रेशर बनणं, ह्या नगर परिसराला काही नवीन नाहीये, दरवर्षी घडणाऱ्या घटना आहेत.
हो.
याच्या अगोदर सुद्धा ह्या नगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन वाळून जाणं, त्यावेळेस मी नव्हतो सुद्धा. त्यावेळेस सुद्धा अशा परिस्थिती सामोरं जावं लागलं. उभ्या पिकामध्ये तेवीसला असेल, मागच्या वेळेस मला वाटतं बारा दोन हजार बारा सुद्धा ही घटना झाली होती.
हो.
त्यानंतर याच्या अगोदर खूप वेळ झालेले आहे अहिल्यानगर परिसरामध्ये, तर हे नवीन नाही आहे आणि संकटाला सामोरं जावंच लागतं. पर्जन्य छायेचा हा भाग आहे. ठीक आहे,
हो, नक्कीच. धन्यवाद सर.
चालेल.